नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Rakshabandhan हा बहीण आणि भावामधील अतिशय प्रेमाचा आणि आनंदाचा सण. बहीण आपल्या भावाला रक्षाबंधना दिवशी हातावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी औक्षण मागते. मात्र देशाचे जवान, देशाचं संरक्षण करणारे जे घटक आहेत ते आपल्या गावापासून, नातेवाईकांपासून मैलो दूर राहतात आणि त्यांनाही राखी बांधावी, त्यांनाही बहिणीचं प्रेम मिळावं या विचारातून काही सेवाभावी संस्था समोर येतात. त्याच उपक्रमाअंतर्गत लातूर येथील कनकधारा चॅरिटेबल ट्रस्ट समोर आले आणि त्यांनी चाकूर येथील बेस कॅम्प येथे, बी एस एफच्या बेस कॅम्प येथे जाऊन सर्व जवानांना राख्या बांधल्या. यावेळी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा प्रीती प्रशांत सोनकर, त्याचबरोबर उपाध्यक्षा डॉक्टर प्रांजली मारकड यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला आणि जवानांना राख्या बांधल्या. तसेच केज तालुक्यातील सारणी आनंदगाव येथेही पुरुषोत्तम दादा सोनवणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्येही महारक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शाळेच्या सहशिक्षिका श्रीमती उज्ज्वला लोमटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांना मुलींनी राख्या बांधल्या आणि अतिशय आनंदामध्ये हा सण साजरा केला. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनाही मुलींनी राख्या बांधल्या आणि त्यांच्यासाठीही दीर्घायुष्य मागितले. असा हा पवित्र सण मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी साजरा करण्यात आला आणि या सणाचे महत्त्व पटवूनही दिले.